नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच वायडी बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर आज आपण वायडी टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलक सर. तर सर, याच्या व्यतिरिक्त जे नवीन पोर आता युट्यूबवरती व्हिडिओ बनवत आहे, आता रिसेंटली एक आमच्या गल्लीतलाच पोरगा होता, तर तो म्हणे की सर तुम्हाला माहिती का युट्यूबवरती पैसा भेटतो बरं का म्हणे.
हां. हां.
म्हटलं काय रे, मग तुम्हाला आता त्यांनी दाखवलं बघा, बारीक मुलं होते दोन ते.
हां, हां, ते सांगितलं बारीक छोटे पोरं. हां.
म्हटलं काय बोलतो, म्हणे सर तुम्हाला माहिती का ते अमेरिकामध्ये ना, नाही असं नाही बोलला तो, तो अमेरिकामध्ये ना एक मित्त ब्लिथ आहे म्हणे, ब्लिथ, तर तो मित्त ब्लिथ आहे म्हणे पैसे घेऊन व्हिडिओ बनवतो म्हणे.
हां. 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 <chuckles>
म्हटलं काय म्हणे, अमेरिकामध्ये मित्त ब्लिस्ट आहे म्हणे.
हां.
मग मला कळालं की ते मिस्टर ब्रिस्ट म्हणून एक काय बिस्ट का कोण म्हणून एक आहे बुवा, आणि त्यांच्या व्हिडिओला अक्षरशः मिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत आणि तो व्यक्ती लिटरली बाकी काहीच करत नाही, फक्त महिन्यातूनच त्याचे एखादे दोन व्हिडिओ येतात, पण त्या व्हिडिओ व्हायरल होतात.
हां, बीस्ट बीस्ट. हां. हां. बरोबर. कॉन्टॅक्ट, व्हिडिओ. हां.
एवढं मोठं जर मार्केट आहे बुवा आज, डिजिटल मार्केटिंग म्हणा, युट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा, तर याच्यामध्ये येणाऱ्या पिढीने यावं का? कारण आज इंडियामध्येच मिलियन्स ऑफ क्रिएटर बनलेत आणि आपल्यासारखे तर ठीक आहे बुवा, पण लाखात आहेत आपल्यासारखे ज्यांचे कमीत कमी एक पन्नास हजार वन लॅकच्या आसपास फॉलोअर्स आहेत.
क्रिएटर बनले. हां. भरपूर. पण एव आहे, आहे. हां. हां.
मग अशा जे काही आता जे काही कॉन्टेंट क्रिएटर बनताय त्यांना तुम्ही काय गायडन्स द्याल?
म्हणजे आत्ताच्या घडीला असं आहे का कॉम्पिटिशन एवढी आहे का विषयच नाही तिथं काहीतरी. मग आता इथं सोशल मीडियाचं असं आहे, तुम्ही नवीन काहीतरी घेऊन या तर ते व्हायरल आहे, तर ते सक्सेस आहे, असं आहे म्हणजे. आणि मग रोज त्याच्यात कंटिन्युटी तर लय महत्त्वाची, म्हणजे रोज व्हिडिओ टाकलेच पाहिजे. त्याचबरोबर नवीन नवीन फील्डमधले म्हणजे काहीतरी नवीन, आता सगळ्याच फील्ड, पण जो नवीन काहीतरी करतो तो त्याला पटकन थोडं सक्सेस भेटतं, असा विषय इथं.
ओके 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 आता राहिला विषय अर्निंगचा, तर अर्निंग कोणत्या कोणत्या पद्धतीने होऊ शकते सोशल मीडियामध्ये?
अर्निंगचं तसं इंस्टाग्राम आपल्याला अजून काही एक रुपया बी देत नाही, म्हणजे त्यांच्या यूट्यूबचं आहे, म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओज वरून आपलं चॅनल जर मॉनिटाईज असेल तर तुमची जसे व्ह्यूज जसे काउंट होतील, जसे ॲड ॲड लागतील तसे ते डॉलर तयार होतात, म्हणजे आपल्या याच्यात पेमेंट येतं असं आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.